श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. लोकेशन थोडंसं वेगळं दिसत आहे. ताईच्या ऑफिसवर येऊन व्हिडिओ करत आहे. ताईची तब्येत आज बरी नाही, त्यामुळे तिला थोडीशी मदत करण्यासाठी कुरिअरसाठी ताईकडे आलेली आहे. त्यामुळं तिच्या इथं छानपैकी बसून व्हिडिओ करत आहे, कारण व्हिडिओ तेवढा महत्त्वाचा आहे. उद्या आहे वैकुंठ चतुर्दशी, हरिहर भेट, ज्याला आपण म्हणतो हरिहर भेट. इतका सोन्यासारखा क्षण जो आपण आयुष्यामध्ये वर्षातून आपल्या आयुष्यात तो एकदाच येतो आणि एकदाच आपल्याला तो साजरा देखील करायचा असतो. शब्दामध्येच किती सुंदरता आहे बघा. हरिहर भेट म्हणजे साक्षात विष्णू भगवान आणि साक्षात महादेव यांची हरिहर गळा भेट उद्या असते. त्यालाच म्हटलं जातं वैकुंठ चतुर्दशी, जी वर्षातून एकदाच येते. आपल्याला उद्या काही सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत, ते तुम्हाला सांगणार आहे. त्या त्याप्रमाणे तुम्ही उद्या सेवा उपाय केले तर तुमच्या आयुष्यामध्ये बरकत, समृद्धी, प्रगती, ऐश्वर, मुलांचं सगळं चांगलं, म्हणजे जे काही तुम्हाला हवं ते प्राप्त करून घेण्याची सेवा क सेवा करून घेण्याची ताकद या दिवसामध्ये ठेवलेली आहे. म्हणूनच या दिवसाला भरपूर सारं महत्त्व आहे. आणि या ज्या सेवा आहेत किंवा हे जे उपाय सांगणार आहे ते ठीक रात्री बारा वाजता तुम्हाला करायचे आहेत. बरोबर रात्री बारा वाजता हरिहर भेट घडते असं म्हटलं जातं. म्हणजे साक्षात विष्णू भगवान उद्या शयननिद्रेतनं उठतात आणि उद्या शंकर भगवान आपली सगळी काही घेतलेली जबाबदारी, म्हणजे आपल्या सगळ्या जबाबदाऱ्यांचे जे काही आहे ते सगळं विष्णू भगवानांच्या हातामध्ये देतात आणि यालाच म्हटलं जातं हरिहर गळा भेट. ही आपण प्रत्यक्षात बघू शकत नाही, मात्र सेवेतून आपण ही नक्कीच करू शकतो आणि उद्याच्या दिवशी या सेवा आपल्याला करावयाच्या असतात. उद्या म्हणजे वर्षभर आपण भगवान शंकरांना कधीही तुळशीपत्र वाहत नाही. उद्याच्या दिवशी आपण भगवान शंकरांना आणि भगवान विष्णूंना तुळशीपत्र वाहू शकतो. आजच तुम्ही ती तुळ तुळस काढून ठेवा किंवा सरळ विकत आणा आणि तुळशीचे जे उपाय सांगत आहे ते तुम्हाला करायचे आहेत. तुळशीची एक हजार आठ पाने घ्यायची आहेत. नसेल तुमच्याकडे एक हजार आठ पाने तर काळजी करू नका, एकच पान घ्या, त्याला तुम्हाला चंदनाचा टिळा लावायचा आहे. आणि एक हजार आठ पाने मिळाली तर एक हजार आठ पानांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. एक हजार आठ पाने विष्णूंसाठी आणि एक हजार आठ पाने भगवान शंकरांसाठी उद्या आपल्याला काढायचे आहेत. तुळशी पत्राला विष्णू भगवानांच्या सेवेमध्ये अत्यंत जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे, कारण विष्णुप्रिया तुलसी असंच म्हणण्यात आलेलं आहे. मात्र भगवान शंकरांना वर्षभर तुळस ही वर्ज्य असते. या दिवशी फक्त उद्याच्या दिवशी रात्री बारा वाजता आपण भगवान शंकरांना तुळस वाहू शकतो आणि तुळस वाहण्याचा ही ही जी संधी आहे किंवा हा जो सेवे सेवेचा भाग आहे तो आपल्याला सोडून चालणार नाही. उद्या रात्री ठीक बारा वाजता आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते.
ठीक बारा वाजता विष्णू भगवानांचा फोटो आणि भगवान शंकरांची पिंडी जी असते, शंकराची पिंडी जी असते, महादेवाची पिंडी, ती आपल्याला घ्यायची आहे. आणि दोघांनाही वेगवेगळं म्हणजे एका तामणात तुम्हाला भगवान शंकरांची पिंडी घ्यायची आहे आणि एका ताटामध्ये भगवान शंकरांचा फोटो, सॉरी भगवान विष्णूंचा फोटो किंवा भगवान विष्णूंची मूर्ती आपल्याला वेगवेगळ्या दोन तामणामध्ये घ्यायची आहे. दोघांनाही स्नान घालून घ्यायचं आहे आणि भगवान शंकरांना स्नान घालताना ओम नमः शिवाय आणि भगवान वासुदेवांना स्नान घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अखंड जप तुम्हाला करायचा आहे. आधी पाण्याने, मग पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा आपल्याला अभिषेक करून घ्यावायचा आहे आणि स्वच्छ मूर्ती पुसून दोन्ही एकत्र तुम्हाला पाटावर किंवा एका चौरंगावर ठेवायचे आहेत. त्यानंतर रात्री बाराला एक मिनिट कमी असताना या दोन्ही मूर्तींची पूजा करून झाली पाहिजे आणि त्यानंतर या दोन्ही मूर्तींची गळा भेट म्हणून दोन्ही मूर्तींना म्हणजे भगवान पिंडी, शंकराची पिंडी इथे आणि भगवान विष्णूंची मूर्ती इथे, अशी दोघांची गळा भेट म्हणजे दोघांना एकदम जवळ तुम्हाला ठेवून घ्यायचे आहे आणि दोघांनाही त्यानंतर तुलसीपत्र व्हायचे आहे. भगवान शंकरांना वाहताना तुम्ही ओम नमः शिवाय आणि भगवान विष्णूंना वाहताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत दोघांना एकत्र एका ताटामध्ये आपल्याला घेऊन त्यांची पूजा करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वर्गामध्ये जी हरिहर भेट उद्या होत असते ती आपल्या आपल्याला घरात घडवायची आहे. फोटो असेल तरी फोटोच्या जवळ मूर्ती आणायची आहे आणि मूर्ती असेल तरी मूर्ती एकमेकाला चिकटवायची आहे आणि हरिहर भेट घडवून आणायची आहे. तुळशी लग्नाची सुद्धा सुरुवात आपल्याला आता झालेली आहे आणि तुळशी लग्न सुद्धा या दिवशीपासून चालू होतात. तुळशी लग्न सुद्धा घरामध्ये अवश्य करायचं आहे आणि उद्या तुम्हाला पाच तुळशी पत्रांचा उपाय करायचा आहे. ही सेवा सोडून पाच तुळशीपत्र ही सेवा नाही घडली तरी किमान तुळशीपत्रांचा उपाय करायचा आहे. पाच तुळशीपत्रांना पाच आणि पाच म्हणजे दहा तुळशीपत्रांना चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. पाच तुळशीपत्र तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचे आहेत आणि पाच तुळशीपत्र तुम्हाला भगवान महादेवांना अर्पण करायचे आहेत. आणि हे पाचही तुळशीपत्र दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला एक एक तुळशीपत्र सगळ्यात मिळून प्राशन करायचं आहे आणि बाकीची जी आहेत ती तिजोरीत किंवा तुम्हाला देवघरात एका पोटलीमध्ये बांधून ठेवायची आहेत पुढच्या वर्षीपर्यंत. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना आणि भगवान महादेवांना उद्या कमळ किंवा भगवान विष्णूंना पिवळे फूल आणि भगवान महादेवांना तुम्हाला पांढरे फूल अर्पित करायचं आहे. भगवान महादेवांना भस्म, त्याचप्रमाणे कापसाचं गेज वस्त्र तुम्हाला घालून घ्यायचं आहे आणि भगवान विष्णूंना पिवळ्या मिठाईचा आणि भगवान शंकरांना पांढऱ्या मिठाईचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य महादेवांना आणि केळाचा नैवेद्य भगवान विष्णूंना उद्या दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला उद्या बरोबर रात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्राचे अकरा वेळा पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमधले वाचायला फक्त पाच मिनिट लागतात. संस्कृतमधले वाचायला फक्त पाच मिनिट आणि मराठीतले वाचायला किमान एक तास लागतो. म्हणून संस्कृतमधले जसे जमेल तसे तुम्हाला अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि एक वेळा तुम्हाला श्री सुक्ताचे पठण करायचे आहे. या सगळ्या ज्या सेवा आहेत त्या उद्याच्या दिवशी जर पिरियड असेल, सुतक असेल तर तुम्ही करू शकत नाही, मात्र मोबाईलमध्ये बघून याचे पठण तुम्ही अवश्य करू शकता आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही नक्कीच करू शकता. उद्या वैकुंठ चतुर्दशी आहे. उद्याच्या दिवशी या सेवा जर तुम्ही केल्यात तर तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती, समाधान, आरोग्य, आयुष्य हे मिळाल्याशिवाय राहणार नाही. उद्या भगवान विष्णू निद्रेतनं उठतात आणि आपला सगळा काही लेखाजोखा आपल्या हातात घेतात. अगदी वर्षातून फक्त चार महिने ते आराम घेतात आणि भगवान शंकरांच्या हातामध्ये सगळं काही देतात. म्हणून या चार महिन्यात शक्यतो शुभ कार्य टाळली जातात असं देखील म्हटलं जातं. मात्र उद्यापासून लग्नाच्या तारखा, त्याशिवाय वास्तुशांती हे सगळं केलं तरी चालेल. तुम्हाला सोनं नाणं काही मोठ्या गोष्टी खरेदी करायच्या असतील त्या केल्यात तरीही चालेल. उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि उद्याच्या दिवशीपासून तुम्ही सगळी शुभ कार्य करू शकता. उद्याच्या दिवशी रात्री बारापर्यंत जाग जागरण करून अगदीच काही नाही जमले तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप जरी तुम्ही केली तरी तुमची सेवा भगवान विष्णूंपर्यंत पोहोचेल आणि ओम नमः शिवाय या मंत्राची एक माळ जप तुम्ही केलेत तर भगवान महादेवांपर्यंत ती पोहोचेल. इतकी या दिवसामध्ये ताकद आहे. त्यामुळे काही नाही जमले तर या दोन सेवा करायला विसरू नका आणि जमल्यास सगळ्या सेवा करायला विसरू नका, कारण हे दिवस वर्षातून एकदाच येतात, पुन्हा पुन्हा हे योग आपल्याला येत नाहीत. म्हणून या सेवा अवश्य कराव्यात अशी तुम्हाला नम्र विनंती करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.